कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून शहरातील उड्डाणपुलाखाली बसवण्यात आलेल्या सेल्फ क्लिनिंग ऑटोमेटेड इ टॉयलेटचं लोकार्पण सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, भाजप तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, मुख्याधिकारी गौरी पाटील, माजी नगरसेवक संजय कामतेकर, प्रद्युम्न मुंज, माजी नगरसेविका मेघा गांगड, अमोल अघम, अमोल भोगले, प्रशांत राणे, सचिन नेरकर, वैभव करंदीकर, रवी महाडेश्वर, ध्वजा उचले, संदीप मुसळे, व्यापारी मंदार सापळे, ॲडव्होकेट दीपक अंधारी आदी उपस्थित होते.
शहरामध्ये सेल्फ क्लिनिंग ऑटोमेटेड टॉयलेट्स बसवत आहोत. सेल्फ क्लिनिंग म्हणजे याच्यामध्ये जेव्हा व्यक्ती आतमध्ये जाईल कॉईन करून, त्यावेळेला फ्लश होऊन आपोआपच फ्लोअर आणि सीट पूर्णपणे क्लीन होते आणि जे व्यक्तीला वापरण्यासाठी किंवा ते इझी होतं. म्हणजे जनरली कसं होतं की आपण एखादं टॉयलेट उभारतो, पण त्या क्लिनिंगचा प्रश्न होतो आणि नंतर लोकांना ते वापरण्यासाठी असहाय्य होऊन जातं. तर तीच मुळातून ती गोष्टच आपण दूर करण्यासाठी हे सेल्फ क्लिनिंगचं आपण नाविन्यपूर्ण संकल्पना आणलेली आहे. तर त्याचबरोबर अशा आपण 3 युनिट कणकवली शहरामध्ये बसवतोय. कणकवली शहराचं रहदारी लक्षात घेऊन आणि आता येणाऱ्या गणपतीचा काळ लक्षात घेऊन आपण गणपतीच्या आधी हे उद्घाटन ठेवलेलं आहे. आणि शहरासाठी जे मध्यवर्ती ठिकाणी या बाजाराच्या ठिकाणी जी आवश्यकता होती ती आवश्यकता लक्षात घेऊन या युनिटची आपण मागणी हे युनिट आपण बसवत आहोत. तर या नागरिकांना याचा चांगला उपयोग होईल आणि एक नवीन प्रकारे अशाच प्रकारच्या सुखसुविधा नवीन अजून आपल्या नागरिकांसाठी प्रोव्हाइड करण्याचा आम्ही प्रयत्न करू.